हाय सगळ्यांना, भावना बहिणा, काय चाललंय? होय, झाला का नाही चहा पाणी? हां, झालं असं. या या सगळ्या जणांनी जेवण करायला. आज जेवण मस्तपैकी बेत बनवलाय आणि अं, हा बघा काय बेत आहे, तुम्हाला दाखवते. हा, थांबा, मग फोन पडून बाई कोड्याशामध्ये. हा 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 याला म्हणतेत काय म्हणतेत? हा, लका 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 लका, याला म्हणतेत मटन खिमा. इकडे ठेवलेली आहे चहा, आताच दिली ती उमेश भाऊला आणि दाजीला चहा. तर पसारा बघा आता, ह्यो पसारा, हे बघा, ह्यो पसारा बघू शकता. कांदा टाकते हो बाया. निशाणा तुला जमला ना, झिरमिर झिरमिर पाऊस धारा, रिम झिम करी मदनाचा वारा, ये ना सजना ये ना, निशाणा तुला जमला ना. याच्यावर तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, कशाहून गाणं म्हणाले. काही लेडीज आहे ना यूट्यूबवरल्या म्हणते व मग बघून म्हण करता करायला बघा मी कॉपी मटण करायची, पण तुम्हाला कधीच जमणार नाही आज संगीता गायकवाड सारखं मटण. मटणवाली राणी आहे मी, खरं काय? होय भांड बहिण, मटणवाली राणी आहे मी, तुम्हाला कधीच येणार नाही माझ्यासारखं मटण करता, समजलं काय? म्हणून म्हणते निशाणा तुला जमला ना. तर अं, काही अशा बाया होत्या बरं का मागल म्हणजे टिकटॉकला की ज्या मला नाव उठवत होत्या, म्हणत होत्या मटण मटण मटणच करते निसतं निसतं मटणच खाते निसतं असं म्हणायच्या. अजून काय, हिला कोणी भेटायला गेलं तर मटणच नेवा अशी म्हणती, अशा म्हणतात बाया, म्हणजे असं म्हणायच्या. आणि आता तेच मरणाचं कुंबलूस तर खाते, तर मी मी तर म्हणते अशा कुंबलूस तर म्हणजे खाता खाताच भरा भरा हागायला पळत असत्या अशा बाया. ते म्हणतात ना, नाव ठेवी लोकाला शेवड आपल्या नाकाला, असं झालंय भावनं बहिण. मला नाव ठेवत होते आणि आता तेच कुंबलूस तर भेटत पण नाहीये त्यांना, भेटत पण नाहीये, पण आपलं दाखवायचंय लोकाला, एकदा महिन्यातून एकदा खायचंय आणि ते दाखवायचंय लोकाला, हो मी मटण खाते हं. किंवा वर्षातून खाती का काय काय माहित. पण मी काय म्हणते, ठीक आहे बाबा तुम्ही तुमचं काही पण करा, पण दुसऱ्याला जेव्हा तुम्ही नाव उठवताय नंतर मग तेच खाताय. होय, आधी तर म्हणताय मटण मटण करते ना, आता तेच खातात. तुम्हाला आता ते दाखवल्याशिवाय होत नाही. म्हणजे किती मनचंदपणा आहे हो फेस काटे याचा.
मनचांद्या म्हणावं त्याला, मनचांद्या काय म्हणते त्याला, मनचांद्या फुकणी आहे. जाऊ द्या पुढे द्या फुकण्याला, मरू द्या तिकडे, त्यांच्यावर जाळ टाका जाऊ द्या. पण भांड बहीण आता हे बघा बघा आता पसारा किती पडलाय बघू शकताय तुम्ही. इकडं एवढा पसारा पडलाय, एवढा पसारा पडलाय तर मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि जर दाजी आता आलं तर दाजी मला डायरेक्ट मारूनच टाकीन, खरं सांगायला मी तुम्हाला, डायरेक्ट मारून टाकीन. दाजी मला म्हणेन हे काय आहे, हे उचल आधी आणि नंतर भाकर गिळ. त्याचं कसं आहे माहिती आहे का, सगळं साफसफाई झाली पाहिजे आधी, सगळी साफसफाई करायची नंतर भाकर गिळायची. असं आहे आमची सासूबाई, लय तना तना करती हो बाय, अशी लय पन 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 पनच करती आमची सासूबाई. जर बघितलं ना माझ्या जिंजाला असे कांदेच बांधीन, असे कांदे. हा लय आहे बेकाट आहे. जेवढ्या सासू सुना आपलं सासू नंदा काय ताणी देत्यान, एवढं ताणी देत हे सासू आणि नंदाची कमी पुरेपूर करतय दाजी. भावंड बहिण खरी गोष्ट सांगते तुम्हाला, पुरेपूर सासूची नंदाची ते तरी काय ताणी देत्यान, पण ह्या दाजी म्हणलं तर तर आता मी ना मला चहा ठेवली होती बरं का, पण मला भूक लागली म्हणून म्हणलं चला म्हणलं नंतर चहा पिऊया, आधी भाकर खाते म्हणलं, कारण की ना लय म्हणजे लय भूक लागली भावना बहिण. पण बघा लोक असे असतात काही की आहे ना जगाला समजा दुसऱ्याला नाव ठेवतात, पण तेच मग नंतर आपण करतात. कारण कसं आहे इथं आहे ना लायकी नसते, बरोबरी करायची, बरोबरी करायची लायकी नसते, म्हणून आता काय करते तर मागं खिचतात माणसाला, नंतर मग तेच खातात मटण ते. म्हणजे बघा एक विचार करा का, का टिकटॉकला असताना समजा मला काही नावं ठेवतात त्या मनचांद्या फुकण्या काही, ही मटण खाते मटण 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 करते, आणि आता तेच दाखवू दाखवू खात्यात, मटण खायला या मटण केलंय काळ्या मसाल्यात मटण केलंय असं तसं. लाजा सोडल्यात बायांनी, काय सांगू तुम्हाला. सगळे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, काहीतरी स्वतःच दाखवा, काहीतरी स्वतःच. आम्ही तर ब्रँड आहोत, आम्हाला माहिती आहे ब्रँडचीच कॉपी होत असते, काहीतरी स्वतःचं पण दाखवा ना, पुन्हा नंतर नाव पण ठेवत्यात. बरं बरं या सगळ्यांच्या, मला भाकर खायची आता, लय भूक लागली राव. चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.